आपण जर भारतातील जिल्ह्यांचा विचार केला तर भारतात जवळपास 766 एवढी जिल्हे होती ऑगस्ट 2022च्या अखेरपर्यंत. यापैकी सर्वाधिक जिल्हे जे होती ते भारतातील जे उत्तर प्रदेश या घटक राज्यामध्ये होती. त्यानंतर जे आहे मध्य प्रदेश व नंतर बिहार. अर्थात ही भारतातील पहिल्या 3 क्रमांकाची जी आहे भारतीय राज्य आहे ज्यामध्ये सर्वाधिक जिल्ह्यांची संख्या होती. मात्र भारतात सर्वात कमी जिल्हे जे होते ते गोवा या भारतीय घटक राज्यामध्ये होते, फक्त 2. त्यानंतर सिक्कीम व नंतर मिझोरम. तर अशा प्रकारे हे भारतातील सर्वात कमी जिल्हे असलेली जे आहे भारतीय घटक राज्य होती. आता भारतात जर क्षेत्रफळानुसार जर विचार केला तर सर्वाधिक क्षेत्रफळाचा जो जिल्हा होता तो होता गुजरातमधील कच्छ. त्याच्यानंतर जो होता तो लडाखमधील जे लडाख केंद्रशासित प्रदेशामधील लेह आणि त्यानंतर जैसलमेर जो राजस्थान या भारतीय घटक राज्यामध्ये येतो. तर अशा प्रकारे भारतातील पहिल्या 3 क्रमांकाची क्षेत्रफळानुसार जे आहे ते जिल्हे आहे. त्यानंतर सर्वात कमी क्षेत्रफळाचा जो जिल्हा होता तो माहे होता, जो पुदुच्चेरी या केंद्रशासित प्रदेशामध्ये येतो. त्यानंतर मध्य दिल्ली जो दिल्ली या भारतीय आपली केंद्रशासित प्रदेश आहे व भारताची राजधानीसुद्धा आहे यातील. आणि फायनली जो आहे तो यामन येत असतो, जो पुन्हा पुदुच्चेरी या भारतीय घटक राज्यामध्ये येत असतो. तर अशा प्रकारे हे जे आहे भारतातील कमी किंवा सर्वात कमी जे क्षेत्रफळ असलेली भारतातील जिल्हे आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.